Fakt Marathi, Fakt Marathi.
देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी, देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. माऊली तू माझी देवा सर्व दुःख हारी, नाम तुझे घेतो देवा पहाटेच्या पारी. हरिमुखे म्हणा जय जय पांडुरंग हरी, जय जय पांडुरंग हरी. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल. देवाची ये द्वारी कीर्तनाची वारी.
नमस्कार मंडळी, देवाचिये द्वारी कीर्तनाची वारी या भक्तीच्या घरात आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा असं म्हणतात. खरोखर या संतांची सोबत लाभणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट असते, कारण ते त्यांच्या अनुभवातून आपल्याला बरंच काही शिकवत असतात. याच अनुभवाविषयी सांगतायत हरिभक्त परायण योगेश महाराज आपल्या पुढच्या कीर्तनातून.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण
हरी. जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
राम कृष्ण हरी. टाळी टाळी.
जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी.
जय राम कृष्ण हरी.
जय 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 जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण.
जय जय राम कृष्ण हरी.
धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडवे तो, पायी मिठी पडवे तो, पायी मिठी पडवे तो.
आ धन्य काळ संत भेटे, पायी मिठे पडले तो, पायी मिठे पडले तो, पायी मिठे पडले तो.
टाळी वाजवा. संदेहाच्या सुटल्या गाठी,
आ संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी,
आ संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
आ संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
भवनदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे, या उत्तरा प्रसादे, या उत्तरा प्रसादे.
आ भवन दिता झाला तारा, या उत्तरा प्रसादे, या उत्तरा प्रसादे, या उत्तरा प्रसादे.
तुका म्हणे मंगल आता, कोण दाता याहुणे, कोण दाता याहुणे, कोण दाता याहुणे.
आ तुका म्हणे मंगळ आता, कोण दाता यावोनी, कोण दाता यावोनी, कोण दाता यावोनी.
संदेहाच्या सुटल्या गाठी,
देहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी,
ए संदेहाच्या सुटल्या गाठी,
आ संदेहाच्या सुटल्या गाठी,
संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
आ संदेहाच्या
संदेहाच्या सुटल्या
हा
सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ,
गाठी, झालो पोटी झालो पोटी शीतळ, झालो पोटी शीतळ.
झालो
विठोबा रखुमाई,
बार कुमाई,
विठोबा रखुमाई,
आ
गोपार कुमाई,
विठोबा रखुमाई, हा विठोबा रखुमाई,
गोपार कुमाई, गोपार कुमाई,
विठोबा रखुमाई,
गोपार कुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
बार कुमाई,
गोपार कुमाई.
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी,
धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी.
पायी मिठी पडली
पायी मिठी पडवितो संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
संदेहाच्या सुटल्या गाठी झालो पोटी शीतळ आ आ झालो पोटी शीतळ शीतळ आ झालो पोटी शीतळ संदेहाच्या सुटल्या गाठी संदेहाच्या सुटल्या गाठी झालो
झालो पोटी शीतळ आ आ
वा वा.
झालो पोटी शीतळ, झालो पोटी
पोटी शीतळ झालो शीतळ संदेहाच्या सुटल्या गाठी संदेहाच्या सुटल्या गाठी.
संदेहाच्या सुटल्या गाठी, संदेहाच्या सुटल्या गाठी.
विठ्ठल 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 विठ्ठल. टाळी वाजवा, टाळी, हाताने टाळी. विठ्ठल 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 विठ्ठल. हात वर. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की, श्री गुरु निवृत्तीनाथ महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. धन्य काळ संत भेटी, धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडवितो, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ, भवनदीचा झाला तारा, या उत्तरा प्रसादे, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. तुका म्हणे मंगल आता कोण दाता या भुनी, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. विठ्ठल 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 विठ्ठल. परमपुरुष शौरे पांडुरंग मुरारी, कमलनयन कान्हा गोपिका चित्तहारी, प्रगट निकट शोभे रुक्मिणी रम्यवाणी, सदय धवल हासम विठ्ठलम चिंतयामी. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांची या, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. शुक्लां ब्रह्म विचार सार परमामाद्यम जगद्व्यापिनीं, वीणा पुस्तक धारिणीं भयदां जाड्यांधकारापहं, हस्ते स्फाटिक मालिकं विदधतीं पद्मासने संस्थितां, वंदे तां परमेश्वरी भगवतीं बुद्धिप्रदां शारदां. नमो सद्गुरु तुकया ज्ञान दीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भक्त कल्याण मूर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. करारविंदे पदारविंदे मुखारविंदे विनवेशयन्तं, वटस्य पत्रस्य पुटेशयाणं बालं मुकुंदं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव, जिव्हे पिबस्वा मृतमेत देव, गोविंद दामोदर माधवेती. आता हृदय हे आपुले, चौफाळुनिया भले, वरी बैसवू पाऊले श्री गुरूंचे ते नमस्कारुणी आता. ओम नमो ज्ञानेश्वरा, ओ राम, ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, ओम नमो ज्ञानेश्वरा.
करुणा कराया दयाळा, करुणा कराया दयाळा दयाळा, तुमचा अनुग्रह लादलो लादलो, पावन झालो चराचरे.
आ करुणा करा दयाळा, करुणा करा आ दयाळा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो लाधलो पावन झालो चराचरी.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणा करा दयाळा, तुमचा अनुग्रह लाधलो, पावन झालो चराचरी. धन्य काळ संत भेटी, पायी मिठी पडवितो, संदेहाच्या सुटल्या गाठी, झालो पोटी शीतळ. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्राप्त स्थळी भगवान श्री पंढरीश पांडुरंग परमात्म्याच्या चरणाशी सेवा समर्पित करण्याकरता म्हणजेच निरूपणाकरता प्राप्त असणारा अभंग जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत संत वैराग्य शिरोमणी श्री तुकाराम महाराज यांचा चार चरणांचा संतपर प्रकरणातील अभंग असून अभंगाच्या माध्यमातून संत तुकाराम महाराज स्वतःच्या जीवनामध्ये प्राप्त झालेल्या संत भेटीचा अनुवाद, संत भेटीचा अनुभव समाजासमोर ठेवतात. विठ्ठल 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 विठ्ठल.
devachi dwari कीर्तनाची वारी.